गण्या मला म्हणतंय, लका ते कानाने किवंडे दिसते, तू जरा मोठ्याने विचार. मी लगेच म्हटलं नाव. माझा आवाज चढला चढला, पोरगी लाट लाट घाबरायला लागली. गंगूबाई बघ म्हटलं कसं सरळ आलं ते. भाऊ एक हे घाबरते म्हटलं, मला जोर आला. बहीण बाप बाप म्हटल्या म्हटल्या पोरीच्या बाण काढलं पायतान. मी ते बघितलं, हळूच मागं सरून माझं पायतान घेऊन मी तराट. गण्याला काही कळलं, तिथेच बघत होता, काडकन पायतान बसलं. पोरी पुढं खाड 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 चार आणली. मी मिटवायला आलो, म्हटलं चूक झाली. पोरगीची आई मध्ये पडली, म्हटली जावयाला मारायचं नाही. हे मॉडेल खपना म्हटली, लई दिवसानं आलंय स्थळ. ह्या पाहुण्या पुढं पोरीच्या बाचं आणि पोरीच्या आईचं भांडण चालू झालं. पोरगीचा बा म्हटला, माझं तुझ्यावर प्रेम नाही, मी घटस्फोटच घेतो. पोरगीची आई रडाली. कन्याला म्हणते, भाऊजी बघा की. गण्या म्हणते, भाऊजी बघा की. म्हटली मुडदा बसवला ह्याचा, लगीन होऊन 10 पोरं झाली आणि आता म्हणतंय माझं तुझ्यावर प्रेम नाही. गण्या म्हटला, मावशी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, प्रेम नाही म्हणतंय तर 10 पोरं झाल्यात, असतं तर तुमचं काय झालं असतं बघा. त्या पोरी संगच गण्याचं लगीन झालं. लग्नात पोरगी जाडच्या जाड आणि एका महिन्यात असली हाडकुळी. गण्या म्हणतोय, लका आपण बघायला गेलतो तेव्हा दुसरीच पोरगी दाखवलेली, आता हे दुसरंच मॉडेल दिसतंय. मी म्हटलं का तीच होती म्हटलं ती. ती म्हटलं एका महिन्याभरात हे शुगर फ्री गोल्ड खाल्लंय म्हटलं त्यानं, म्हणून ते बारकं झालंय म्हटलं. गण्याचं लगीन झालं, संसार एवढा भारी करतय. हे हनीमूनला जाऊन जाऊन गेले पंढरपूरला. भटजी म्हटलं, हे इथं काय तसलं करायचं नाही, चला तिकडे. गावभर याची बायको सांगायला, आमचं काय झालं नाही, आमचं काय झालं नाही. हे शान गेले सासरवाडीला, डोळ्याचा त्रास होतो मधी, ट्रीटमेंट करायला म्हणून गेले सासूबाईकडं. सासूबाई बाथरूम मध्ये गेल्या होत्या. हे कुठनं जर बाहेरनं जाऊन आलं, पेढे घेऊन आलं, तर म्हटलं सासूबाई पेढं आणल्यात. आता ही आंधळा आहे म्हणून ती बी शानी बाहेर आली. ह्यानं 2 पेढं दिलं, तिला बी गप्प खायचं आहे की नाही. पेढं हातात घेतल्याने म्हणत्या, जावे बापू कशाचं पेढं? गण्या म्हणतंय, मला कालच्यापासून जरा जरा दिसालय त्याचं पेढे आहेत.